House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाळ फळ कसे बनवायचे ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर आज आपण रेसिपी बनवूया. बघा दाळ फळं किती छान बनले आहेत. हे दाळ फळं खायला खूप छान लागतात. आपल्याला जर रोज रोज चपाती खायचा कंटाळा आला असेल तर रोज काय नवीन बनवायचं, रोज रोज तीच पोळी खाऊन कंटाळा आला तर चला बनवूया मस्तपैकी गरम गरम दाळ फळं. त्याच्यासाठी मी एक वाटी डाळ घेतली. कुकरमध्ये डाळ स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घ्यायची. मी व्यवस्थित डाळ दोन पाण्याने धुवून घेतली. डाळीमध्ये एक तांब्या पाणी टाकायचा, थोडंसं तेल टाकायचं, थोडीशी हळद, कुकरचं ढाकण लावून घ्यायचं. कुकर गॅसवरती ठेवायचा. कुकरच्या मी 2-4 शिट्या करून घेतल्या. एका पाटीमध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये थोडासा ओवा कुचकरून टाकला, चटणी, हळद, चवीपुरतं मीठ टाकलं. खायचा सोडा टाकला की आपल्याला गॅस होत नाही. खायचा सोड्यानं आपलं अन्न जिरतं म्हणून आपण टाकला. थोडंसं तेल टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेल पिठामध्ये. आपण पिठामध्ये तेल टाकलं की डाळ फळं चिटकत नाहीत, त्याच्यासाठी तेल थोडंसं टाकायचं. पाणी थोडं थोडं टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. मिश्रण सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. पीठ मळल्यानंतर त्याला व्यवस्थित पाणी लावून व्यवस्थित मळून घ्यायचं. घट्टसर झालेलं आहे पीठ, त्याला व्यवस्थित आपण थोपटून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं पिठाला. डाळ फळं खूप छान बनतात मग. आणि पीठ घट्ट चुरायचं, पातळ केले की चिटकतात डाळ फळं. बघा डाळ पण खूप छान शिजलेली आहे. 10 मिनिटानंतर पीठ मुरल्यानंतर आपण त्याचे बारीक बारीक गोळे बनवून घ्यायचे. पिठाचे गोळे बनवून घ्यायचे सर्व. पीठ 10 मिनिटं आपण 10-15 मिनिटं मुरायला ठेवायचं, नंतर त्याचे गोळे बनवायचे.
आपण पोळी लाटून घ्यायची पिठाची. पोळी मोठी लाटून घ्यायची व पतली लाटायची, जाड नाही लाटायची. जाड जर लाटली तर फळं आपले लवकर शिजणार नाहीत, फळं कच्चे राहतात. त्याच्यासाठी आपल्याला पोळी पतलीच लाटून घ्यायची. मी सर्व पोळ्या अशाच करून घेतल्या, पूर्ण पोळ्या लाटून घेतल्या मी. वरण फोडणी देण्यासाठी लागणारं साहित्य, एक टोमॅटो घेतला, 4-5 मिरच्या घेतल्या, त्या बारीक चिरून घेतल्या व टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा. कढईमध्ये 2 पळी तेल, तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकायचं, हिरवी मिरची, लहसून टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा, 2-4 चिंचेचे बोटूक टाकायचं. चिंच टाकल्यावर पण वरण खूप छान लागतं, वरणातले फळं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं वरतून. टोमॅटो तेलामध्ये मस्त भाजायचा, टोमॅटो व्यवस्थित भाजायचा, मग चवीला खूप छान लागतो टोमॅटो. सर्व भाजल्यानंतर आपण वरण टाकायचं त्याच्यामध्ये. वरणाला मस्त परतून घ्यायचं. वरणाला मस्तपैकी उकळी येऊ द्यायची. उकळी येईपर्यंत आपण पोळीच्या चकत्या पाडून घेऊया. ह्या चकत्या आपण शंकरपाळ्याच्या आकाराच्या पाडू शकतो. आपल्याला जशा आवडतात तशा आपण याच्या चकत्या करू शकतो. अशा चाकूच्या सहाय्याने आपण अशा चकत्या करून घेऊ. बघा आता वरणाला उकळी पण येत आहे. उकळी येत आली की आपण याच्यामध्ये हे चकत्या टाकायच्या, एकेकान टाकायच्या. एकदा टाकल्या की त्या एकमेकाला चिटकतात, त्याच्यासाठी आपण थोड्या थोड्या करूनच टाकायच्या. आणि ह्या डाळ फळाला आपण 10-15 मिनटं वरणामध्ये शिजवून घ्यायचं. हे डाळ फळं खूप छान लागतात खायला आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात. बघा किती छान डाळ फळं शिजलेत ना, मस्त बनले पण डाळ फळं.
माझ्या मुलांना तर खूपच आवडतात दाळ फळं. तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.